NASHIK च्या SATPUR आणि अंबड औद्योगिक वसाहतीतील एकशे तीस कंपन्यांनी अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी समाजसेवक संतोष शर्मा यांनी दोन महिन्यांपूर्वी उद्योग भवन SATPUR या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं होतं. मात्र संतोष शर्मा यांना कोणतंही यश न मिळाल्याने त्यांनी पुन्हा उद्योग भवनासमोर आपले कार्यकर्ते घेऊन आंदोलन देखील केलं होतं. मात्र उद्योग भवनमधील अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत असल्याचं त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून NASHIK च्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर एक मे दिवशी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या उपस्थितीत झेंडावंदन होत असताना आंदोलन केलं आहे. एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या दिवशीच त्यांनी सहपत्नी व कार्यकर्त्यांसोबत अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन आंदोलन केलं आहे.
कार्यकारी अभियंता जयवंत पवार यांच्या भ्रष्ट कामाला वैतागून आम्ही आज आत्मदहन केलेले आहे. निमाचे अध्यक्ष, आयमाचे अध्यक्ष यांचा पाठबळ अतिक्रमणासाठी आहे. त्यासाठी आज आम्ही एक मे रोजी इथं आंदोलन करण्यासाठी आलो.
काय विषय होता नेमकी? का- तुम्ही मागे आंदोलन करत होता?
एकशे एकशे तीस कंपन्यांचं अतिक्रमण काढण्यासाठी वारंवार आम्ही आंदोलन करत आलेलो आहे आणि आम्हाला आज यांनी ती वेळ आणलेली आहे.
किती असे अधिकारी आहे? काय तुम्ही अधिकाऱ्यासाठी तुमचं पूर्ण झालं?
कार्यकारी अभियंता प्रत्येक टाइम आम्हाला उडाउडीचे उत्तर देतात. त्याच्यासाठी पाठबळ देणारे निमाचे अध्यक्ष आशिष नाहर आणि ललित बुम या दोघांनी मिळून हा सगळा भ्रष्ट कार कार्यक्रम चालू ठेवलेला आहे.
याच्या पहिले देखील आपण आंदोलन केलं होतं.
याच्या पहिलेही आम्ही आंदोलन केलं, आम्हाला उडवाउडीचे उत्तरच आतापर्यंत देत आलेले आहे लोक.
काय तुमची पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका आमची आहे, आम्ही परत पंधरा दिवसानंतर मंत्रालयात जाऊन आत्मदहन करू.
चे कार्यकारी अभियंता जयवंत पवार हे आम्हाला सहा महिन्यापासून उडाउडवीची उत्तरं देत असल्यामुळे एकोणावीस दिवस उपोषण करून हे आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही अंत्ययात्रा आंदोलन पण केलं, तरी आम्हाला न्याय भेटत नसेल म्हणून आज आम्हाला ही वेळ आणलेली कार्यकारी अभियंत्यांनी. आम्ही याचा आमचा पुढचा पाऊल असणार मंत्रालयामध्ये आम्ही आत्मदहन करणार. इथे काही नाही झालं तर आम्हाला तो खुर्चीवर दिसला ना तर आम्ही त्याला तिथं बसायला पाहिजेत नाही तो.
तुम्ही तुमच्या भूमिकेवर ठाम आहे का?
हो, आम्ही ठाम आहेत ना.
SATPUR औद्योगिक वसाहतीमधील कार्यकारी अभियंता जयंत पवार, निमाचे अध्यक्ष आशिष नहार व आयमा अध्यक्ष ललित बूम यांच्या विरोधात एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्याच दिवशी अंगावर पेट्रोल ओतून हे आत्मदहन आंदोलन सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी केलं आहे. कार्यकारी अभियंता जयंत पवार, निमा अध्यक्ष आशिष नहार आणि आयमा अध्यक्ष ललित बूम यांच्या विरोधात घोषणाबाजी देऊन हे आंदोलन करण्यात आलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.